प्ले स्टोअर अँड्रॉइडसाठी किंवा ॲप स्टोअर आयओएससाठी वरून ई पीक पाहणी डी सी एस हे ॲप शोधा आणि डाउनलोड करा. चार पूर्णांक शून्य दशांश व्हर्जन सर्वात नवीन असेल याची खात्री करा. लॉग इन, नोंदणी. ॲप उघडल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा, तालुका आणि गाव निवडण्यास सांगितले जाईल. तुमचा नोंदणीकृत मोबाईल नंबर टाका. तुमच्या मोबाईलवर एक O T P one time password येईल, तो प्रविष्ट करा. जर तुम्ही नवीन वापरकर्ता असाल तर तुम्हाला नोंदणी करावी लागेल. दोन. आवश्यक परवानग्या, परमिशन्स. ॲपला तुमच्या फोनमधील फोटो आणि मीडिया, फोटो अँड मीडिया तसेच लोकेशन, लोकेशनसाठी परवानगी, परमिशन द्यावी लागेल. लोकेशन हे while using the app, app वापरत असताना असे सेट करणे महत्त्वाचे आहे, कारण पिकांचे फोटो घेताना अचूक स्थान नोंदवले जाणे आवश्यक आहे. तीन. पिकांची नोंदणी प्रक्रिया. खाते निवडा. लॉग इन झाल्यावर तुम्हाला तुमची खाते माहिती दिसेल. योग्य खाते निवडा. नवीन पीक नोंदवा. ॲपमध्ये नवीन पीक नोंदवा किंवा यासारखा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. गट नंबर निवडा. ज्या गट नंबरमध्ये सर्वे नंबर पीक नोंदवायचे आहे तो गट नंबर निवडा. पिकाची माहिती भरा. हंगाम, खरीप, रब्बी किंवा उन्हाळी यापैकी योग्य हंगाम निवडा. पिकाचा प्रकार, मुख्य पीक, दुबार पीक किंवा कायम पड यापैकी योग्य पर्याय निवडा. पिकाचे नाव, तुम्ही घेत असलेल्या पिकाचे नाव यादीतून निवडा. उदा. कापूस, सोयाबीन, ज्वारी. पिकाखालील क्षेत्र, तुम्ही किती क्षेत्रावर ते पीक घेतले आहे ते हेक्टरमध्ये नमूद करा. लागवडीची तारीख, पीक पेरणीची किंवा लागवडीची अचूक तारीख निवडा. सिंचनाचे साधन, तुमच्या पिकाला पाणी देण्यासाठी कोणते साधन वापरले जाते, उदा. विहीर, बोरवेल, कालवा, ते नमूद करा. बागायती, जिरायती, तुमचे पीक बागायती आहे की जिरायती ते निवडा. फोटो अपलोड करा. ई पीक पाहणी ॲपमध्ये पिकांचे दोन फोटो घेणे बंधनकारक आहे. फोटो घेण्यासाठी तुम्ही निवडलेल्या गट क्रमांकापासून पन्नास मीटरच्या आत असणे अनिवार्य आहे. यामुळे पिकाची नोंदणी अचूक ठिकाणी होते. फोटो घेताना पिकाची स्पष्टता आणि आजूबाजूचा परिसर दिसेल अशा प्रकारे फोटो घ्या. नोंदणी सबमिट करा. सर्व माहिती भरल्यानंतर आणि फोटो अपलोड केल्यानंतर माहिती सबमिट करा किंवा सेव्ह करा बटनावर क्लिक करा. चार. बांधावरील झाडांची नोंदणी. पर्यायी. तुमच्या शेताच्या बांधावर झाडे असल्यास त्यांची नोंदणी करण्याचाही पर्याय ॲपमध्ये उपलब्ध असतो. यात झाडांचे प्रकार आणि संख्या यांची नोंद करता येते. पाच. चालू पड बाथे कायम पड क्षेत्राची नोंदणी. पर्यायी. जर तुमची काही जमीन चालू हंगामात पडीक असेल किंवा कायम पडीक असेल तर त्याची नोंदणी देखील या ॲपद्वारे करता येते. महत्त्वाचे मुद्दे. अचूक लोकेशन. ॲप वापरताना तुमच्या मोबाईलचे जीपीएस लोकेशन चालू असणे आणि ते अचूक असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. चुकीच्या लोकेशनमुळे पीक नोंदणी नाकारली जाऊ शकते. नेटवर्क कनेक्शन. ॲप वापरताना चांगले इंटरनेट कनेक्शन असणे आवश्यक आहे, जेणेकरून माहिती व्यवस्थित अपलोड होईल. अद्ययावत माहिती. ॲपमधील माहिती आणि तुमचा सात छेद बारा उतारा यामधील माहिती जुळते का हे तपासा. मार्गदर्शन. काही समस्या आल्यास महसूल विभागाच्या मदत केंद्र किंवा कृषी सहाय्यकांशी संपर्क साधा. ॲप.